नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि मी तुम्हाला आज आर टी ओमध्ये एक असा घोटाळा होतो हे अजून जनतेला माहिती नाही, हे मात्र लक्षात ठेवायचं. आर टी ओवाले कुठल्या बगलनं कसे पैसे खातात, पैसे तुफान खातात, त्यात कुठलाही वाद नाही. नुसतंच आपण म्हणतो भ्रष्टाचार भ्रष्टाचार. मग आता आपली ज्या वेळेला वाहनं पकडली जातात, मेमो दिले जातात किंवा गाडी ब्लॉक होते, त्या टायमाला आपणाला प्रत्येक आर टी ओ कार्यालयात किंवा शासनाच्या विभागात खटला विभाग म्हणून असतो. तिथं आपल्या सगळ्या वाहनाच्या काय केसेस असतील, काय दंड असतील किंवा काय असतील, तिथून सगळ्या इन्फॉर्मेशन मिळत असतात. आणि मग तिथले कर्मचारी मात्र मोठा झोल करतात. आता समजा हे दंड वाढल्यामुळं मोठ्या रकमा दंडाचे येतात, पाच हजार दहा हजार ह्या सगळे दंड आहेत. मग आता हे इथं खटला विभागात काय करतात? आता ह्यांची दलालांची जी दोस्ती आहे, ह्यात कुणाचंही दुमत नाही माझं सुद्धा. मग खटला विभागात असा चालतो खटल्याचा बाजार की बिंदासपैकी आत घुसायचं, ते सगळं तो काढून देतो कर्मचारी अधिकारी. मग बाबा हे करावं लागेल, ते करावं लागेल, ह्या साहेबाचं त्या साहेबाचं, म्हणजे हे आठवी नववी दहावी तो बराबर जे पान खाऊन असतात तिथं आर टी ओमध्ये त्यांना हे सगळं माहिती असतं. कारण ते बाहेर गिरायकाला बी पटवतात, अरे वो पचास हजार बंद दिखता है, चालीस हजार दंड दिखता है, मैं जरा दस हजार रुपये माफ करूंगा उसमें का, आणि मग ते उसमें का मैं दस हजार माफ करूंगा और पाच छः हजार रुपये देना पडेगा बाबा, तेरा चार पाच हजार तो बचेगा ही. हे असे गणित इथं चालतात. मग आता ऑनलाईनला जेवढे फाईन दिसतील तेवढे तर भरायचेच आहे. मग आता ह्यांची पुन्हा नवीन काय चाल असते की ती कागदपत्र आणा, तुमचा इन्शुरन्स दाखवा. हो, दाखवावा लागतो इन्शुरन्स वगैरे. तुमचे जर पेपर व्हॅलिड असतील तर तेवढा दंड कमी केला जातो. काय त्याचं तसं पेपरच माझे त्या डेटला व्हॅलिड होते आणि मग मला कशाला पाहिजे. पण तो रिक्षावाला वगैरे कुठला वाहन मालक पेपरच ठेवत नाही, काही त्याचं पडलेलंच नाही. आपण इन्शुरन्स भरतो तर आपली ती झेरॉक्स कॉपी तरी कमीत कमी आपल्याकडं एक दोन तीन चार वर्ष तरी पाहिजे. ही सरकारी लपडी कधी बी निघतात. किंवा आपलं पासिंगचं फिटनेस नसलं तरी आपल्याला ते लागत असतं. तिथं झेरॉक्स कॉपी काढून ठेवायची, जरी आपलं ते संपलं तरी एक कॉपी आपण फाईल करून जरी ठेवली तरी होतं. मग तिथं अशा पद्धतीनं मोठा आर टी ओमध्ये झोल चालतो. मी काही एकाच आर टी ओमध्ये चालतोय असं नाही, सगळ्या आर टी ओमध्ये मोठा झोल चालत असतो. आता वाहनं ब्लॉक होतात, लायसन ब्लॉक होतात आणि हिथं मोठे पैसे कमवले जातात. मग ते खालपासनं वरपर्यंत साखळी आहे. वरिष्ठाला सुद्धा माहिती असतं की बाबा ह्याच्यात एवढा गेम हा करतोय, या एवढं माफ करतोय, दिसत असतं.
म्हणजे इथं भ्रष्टाचार कशा पद्धतीनं होतो, शासनाचे अधिकारी कुठलाही नियम असून द्या, कुठलाही कायदा असून द्या, शासनाचे कर्मचारी फक्त हात साफ करणे, आलेल्याला दिलासा देण्यापेक्षा त्याला घाबरवून सोडून पैसे आपल्या खिशात कसे जातील. आणि मग ते दलाल सांगतात, अरे मैं था इसके लिए साहब को मैंने पटाया, उसका और मेरा बहुत अच्छा दोस्ती था, ये घ्या आपण साहब को पाच हजार रुपये. असली ही अवस्था आहे. तर इथे सुद्धा मोठा लफडा असतो. खटला विभागात सुद्धा दररोजच्या खटला विभागात केसेस भरपूर येत असतात. वाहनं आता ऑनलाईनच ब्लॉक होतात, तुमचे लायसन ब्लॉक होतात, तुमच्या गाड्या ब्लॉक होतात. आणि मग रिक्षा टॅक्सीवाला तर कुठलाच विचार करत नाही, हमार गुरु हमार परमिट, गुरु बोलेगा वैसा हम करेगा. आणि मग इथं पैसा मिळतोय, पैसा कसा मिळायचा, येणाऱ्या व्यक्तीला कसं लुटायचं, वाहन मालकाला कसं लुटायचं, हे मात्र धंदे तिथं चोखपणानं चाललेले असतात. म्हणजे मोठ्या पद्धतीनं खटला विभागात सुद्धा घोटाळा होतो. मी काय त्या बोरिवली आरटीओच म्हणत नाही, सगळ्या आरटीओ मध्ये हीच बोंबाबोंब आहे. आणि शासनानं लॉबिंग I D ह्यांच्या तपासून लॉबिंग I D वरून ह्यांची ही प्रकरणं बाहेर काढली पाहिजेत आणि सस्पेंड करावं लागणार आहे अधिकाऱ्याला. शासनानं अशा पद्धतीनं चालवलं तर एक वेळेस जनता शासनाला भडकणार आहे, हे मात्र कुणी विसरू नका. हे चालतंय चालतंय म्हणून आता पहिल्यासारखी परिस्थिती राहिलेली नाही. गावचा पाटील बोलला की संध्याकाळी सात वाजता पाराव जमा, अख्खं गाव जमायचं. आता कोण कुणाचं ऐकत नाही. आधुनिक टेक्नॉलॉजी समोर आलेली आहे आणि मोबाईलच्या द्वारे तर आता प्रोपागंडाच होत असतो, व्हिडिओ व्हायरल होतात, सगळ्या गोष्टी होतात. त्याच्यामुळं अधिकाऱ्यांनी सुद्धा प्रामाणिकपणानं काम करायला पाहिजे, नाहीतर ते लफड्यात आता कुठं नाही कुठं अधिकारी, सरकारी अधिकारी सुद्धा अटकणारच आहेत. आता कसं होतंय, ह्यांच्याविषयी तक्रार कोण का करत नाही? आता त्या आरटीओ मध्ये ठराविक नेमकी माणसं असतात, प्रत्येक आरटीओचे दलाल. आता ते काय तक्रार करणार आहेत, तेच पटवा पटवी करतात तिथं न हे ते कशाला तक्रार करणार? नसतो त्या अधिकाऱ्याच्या अंगावरती ड्रेस नसतेच, हे ना कायदा कुठला मागचा बघायचा नाही, खाली पटवा पटवी शिवाय आरटीओ कार्यालयात धंदा चालत नाही. आणि मोठ्या पद्धतीत हा खटला विभागातनं मोठा भ्रष्टाचार होतो. महाराष्ट्रात पन्नास आर टी ओ आहेत, कुठल्याही आर टी ओमध्ये जावा, अधिकारी मालामाल मात्र हे होत असतात. हा एक सर्वात मोठा घोटाळा आहे आणि हे असंच राहणार काय, तर जनतेनं आता सक्रिय झालं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे, ऑनलाईननं काय आपले दंड बी बघितले पाहिजेत आणि स्वतः खटला विभागात तुम्ही जाऊन आपलं प्रकरण स्वतः मिटवायला पाहिजे. अगदी ते तासाभरात सुद्धा प्रकरण मिटतं. आता हे अधिकारी काय करतात माहिती आहे का, आपण मग स्वतः गेलो ना, त्याला सांगतात उद्या ये, परवा ये, साहेब नाही, याव नाही, त्याव नाही. पण त्या दलालाकडे दिलं मांडवली होती असं झालं की एकाच तासात त्याचा फाईन भरला जातो, सगळ्या गोष्टी होतात. हे मात्र कोणीही विसरू नका. प्रत्येकानं स्वतःची कामं स्वतः करा, आपले पैसे वाचवा, कुणावर विसंबून राहू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा आणि हे व्हिडिओ शेअर करत जावा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, तुम्हालाच त्याच्यातून माहिती मिळेल. धन्यवाद.